नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. GR Maharashtra शासनाचा आलेला आहे. पैशांचे वाटप सोमवारपासून तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होताना पाहायला मिळेल. अतिवृष्टी अनुदान हे पैसे असेल, ज्यामध्ये 2020 ते 2022 अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना ativrushti nuksan bharpai मिळालेली नाही, ज्या शेतकऱ्यांची अजून बाकी आहे, अशा सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम सोमवारपासून वाटप केली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. GRची यादी आपल्याजवळ आहे. कोणत्या जिल्ह्याला किती पैसे देण्यात आलेले याची यादी संपूर्ण आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया, बघूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, बघितलं तर महाराष्ट्र राज्य सरकारमार्फत जे आहेत सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी जे आहेत GRकडून माहिती दिलेली आहे. 21 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा GR आहे. या अंतर्गत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्यामार्फतचा हा GR आहे आणि या GR अंतर्गत जे चक्रीवादळ होते त्या अंतर्गत नुकसान भरपाई झालेली होती आणि ativrushti nuksan bharpai असेल, जून जुलै असेल, ऑगस्टमध्ये असेल, 2022मधील, 21मधील, 20मधील अशा सर्व नुकसान भरपाई जे आहेत महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी निधी वितरित करून त्यांचे पैसे जे आहेत जमा करण्यात आलेले आहेत. आता हे पैसे जे आहेत जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पाठवण्यात आलेले आणि जिल्हाधिकारी कार्यालय तहसील कार्यालयाअंतर्गत हे पैसे पाठवून तुम्हाला तलाठीमार्फत जे तुमची यादी असेल त्या अंतर्गत तुम्हाला हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. राज्यात सन 2020-21 20 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचा आणि इतर मालमत्तेचा नुकसान झालेल्याबद्दल ही जे आहेत निधी तुम्हाला मिळणार आहे. शासन निर्णयामध्ये बघू शकता या ठिकाणी जवळपास 106,64,94,000 एवढी जी रक्कम आहे महाराष्ट्र सरकारमार्फत वितरित करण्यात आलेली आहे. आणि जिल्ह्यानुसार माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्या अगोदर यामध्ये शेती पिकांचं नुकसान असेल, बहुवार्षिक पीक असेल, 33% जास्त नुकसान भरपाई झालेल्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. आता यादीमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचं नाव आहे, तुमच्या जिल्ह्यांचं नाव आहे का ते सुद्धा आपण बघूया. आता यामध्ये बघितलं तर जानेवारी 2021 ते मे 2021, त्याचबरोबर जून ते ऑक्टोबर 2020, जानेवारी 2022, ऑगस्ट सप्टेंबर 2021 अशा प्रकारे या ठिकाणी रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, ठाणे असेल, ठाणे आणि रत्नागिरी अशा जिल्ह्यांना या ठिकाणी मदत देण्यात आलेली. या अंतर्गत बघितलं तर या ठिकाणी तुम्ही मदत बघू शकता. त्यासमोर या ठिकाणी रुपयामध्ये मदत देण्यात आलेली. यामध्ये बघितलं तर रायगड जिल्ह्याला 6,66,000, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याला 3,95,22,000, ठाणे जिल्ह्याला 10 लाख 1,66,000, तर ठाणे जिल्ह्याला या ठिकाणी पुन्हा तुम्ही 3,11,000. त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याला 33,84,000 अशी मदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता त्यानंतर ऑक्टोबर 2022मध्ये बघितलं तर या ठिकाणी ठाणे असेल, पालघर असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना जे आहेत मदत देण्यात आलेली आहे. एकूण मदत बघितलं तर या ठिकाणी 2,52,00,000 एवढी जी मदत देण्यात आलेली आहे या ठिकाणी ऑक्टोबर 2023मध्ये जे नुकसान भरपाई झालेलं होतं त्या अंतर्गत. आता या ठिकाणी बघितलं तर जुलै 2021 असेल आणि जून 2022 असेल, यामध्ये ठाणे जिल्हा आणि मुंबई उपनगर अशा दोन जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला होता. आता यामध्ये बघितलं तर कोकण जिल्ह्याला यामध्ये जे आहेत 1,15,00,000, या ठिकाणी बघितलं तर जे मुंबई ठाणे शहर आहे त्यांना 63,53,000 एवढी मदत वितरित करण्यात आलेली आहे. तर मुंबई शहरांसाठी 6,000 एवढी मदत वितरित करण्यात आलेली आहे. एक शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आपल्याला पाहायला मिळतो. एकूण कोकण विभागाला बघितलं तर या ठिकाणी एकूण कोकण विभागाला 11,58,60,000 एवढी निधी वितरित करण्यात आलेली आहे. आता त्यानंतरचा आपला जो जिल्हा असेल तो असेल विभाग असेल नागपूर विभाग. या नागपूर विभागामध्ये जून ते ऑगस्ट 2022मध्ये भंडारा जिल्हा, सप्टेंबर ऑक्टोबर 2022मध्ये गडचिरोली जिल्हा, सप्टेंबर ऑक्टोबर 2022मध्ये गोंदिया जिल्हा, जून ते ऑक्टोबर 2022मध्ये चंद्रपूर, जुलै ते ऑगस्ट 2022मध्ये चंद्रपूर अशा जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेले. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी 2020 ते 2022 एकत्रित जो प्रस्ताव होता 30/11/2023ला एक प्रस्ताव मिळालेला होता. त्यामध्ये जे निधी होता त्यामध्ये नागपूर जिल्हा त्याचबरोबर संपूर्ण नागपूर विभागा जिल्ह्यांसाठी या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेला होता. आता एकूण नागपूर विभागामध्ये बघितलं तर या ठिकाणी 4,37,00,000 या ठिकाणी 37,000 एवढं मदत जे आहे वितरित करण्यात आलेले. आता त्यानंतर नागपूर विभागामधील एकूण नागपूर जिल्ह्याला आहे, सॉरी नागपूर जिल्ह्याला या ठिकाणी 4,37,00,000 एवढा निधी वितरित करण्यात आलेले. त्यानंतर वर्धा जिल्ह्याला या ठिकाणी 2022 असेल 21 असेल यामध्ये या ठिकाणी वर्धा जिल्ह्याला एकूण 1,95,55,92,000 एवढी मदत वितरित करण्यात आलेली आहे. तर भंडारा जिल्ह्याला बघितलं तर 2,95,07,000 एवढी मदत वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याला बघितलं तर गोंदिया जिल्ह्याला 1,94,83,000, तर चंद्रपूर जिल्ह्याला बघितलं तर या ठिकाणी 2,59,56,000 एवढं मदत जी आहे वितरित करण्यात आलेली आहे. गडचिरोली जिल्हा बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याला 18,43,88,000 एवढी मदत वितरित करण्यात आलेली आहे. तर जळगाव जिल्ह्याला बघितलं तर जळगाव जिल्ह्याला या ठिकाणी जळगाव जिल्ह्याला 8 कोटी 47,21,000, जळगाव जिल्ह्याला पुन्हा जानेवारी ते ऑक्टोबर 2021मध्ये जे निधी होतं ते 9 कोटी 57,98,000 आणि नाशिक जिल्ह्याला जानेवारी 2021मध्ये नुकसान झालेल्यासाठी 12 कोटी 88 लाख 97,000 एवढं मदत वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी एकत्रित मदत जी आहे जानेवारी 2021 ते मे 2021 या कालावधीमधील नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांसाठी 2 कोटी 72 लाख 15 हजार एवढं मदत वितरित करण्यात आलेली. जून 2021मध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगरसाठी 56,42,000, तर ऑगस्ट 2021साठी जळगाव आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांसाठी एकूण 8 कोटी 2 लाख 69 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यांसाठी बघितलं तर या ठिकाणी 17,79,000, तर ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांसाठी 42,25,000 एवढी मदत जी आहे वितरित करण्यात आलेली आहे. एकूण बघितलं नाशिक विभागांसाठी तर 11 कोटी 91,30,000 एवढी जी मदत आहे वितरित करण्यात आलेली आहे. आणि नागपूर विभागाला एकूण मदत बघितलं तर या ठिकाणी 31 कोटी 49,63,000 एवढं निधी जो आहे नागपूर विभागाला या ठिकाणी मदत जी आहे वितरित करण्यात आलेली होती. आता या ठिकाणी राहिलेला जो आपला विभाग आहे नाशिकमधील, यामध्ये नाशिक विभागामधील बघितलं की जून सप्टेंबर 2022मध्ये या ठिकाणी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर यासाठी 8 कोटी 49,98,000, तर ऑक्टोबर 2022मध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगरसाठी एकूण 1 कोटी 1,43,000 असे एकूण अहमदनगर नाशिक विभागाला 52 कोटी 66 लाख 7 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. आता यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील जून ते ऑक्टोबर 2022मध्ये छत्रपती संभाजीनगर याला 6 कोटी 99 लाख 2 हजार, तर त्यानंतर एप्रिल ते मे 2022मधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी 18 कोटी 1 कोटी 81 लाख 52 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर ऑक्टोबर 2021 ते जानेवारी 2022 या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी 2 कोटी 18 लाख 35 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता शेवटचं बघितलं तर अमरावती विभाग आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्ह्यांसाठी 2 कोटी 85 लाख, तर पुणे जिल्ह्यांसाठी 18 कोटी 90 लाख एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. एकूण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये टोटल जिल्ह्यांची संख्या जी आहे 36 आहे आणि 36 जिल्ह्यामध्ये जे नुकसान भरपाई झालेलं होतं त्या अंतर्गत 2020 असेल, 21 असेल, 22 असेल या वर्षामध्ये जे नुकसान भरपाई झालेलं होतं त्यासाठी एकूण 106 कोटी 64,94,000 एवढा निधी जो आहे वितरित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर महाराष्ट्र शासनामार्फत GR काढून यासंबंधी माहिती देऊन निधी वितरित करण्यात आलेला आहे. येणाऱ्या सोमवारपासून हा जो निधी आहे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात त्या जिल्ह्यांचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे का कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.